Pimpri Chinchwad शहराचे माजी महापौर संजोग वाघेरे यांनी मुंबईत मातोश्रीवर उद्धव ठाकरे यांची सदिच्छा भेट घेतली. वाघेरे लवकरच ठाकरे गटात प्रवेश करणार असल्याचं सांगितलं जात होतं. त्यावर अखेर शिक्कामोर्तब झालाय. त्यामुळं अजित पवार गटाला मावळात धक्का बसण्याची चिन्ह आहेत. वाघेरे हे मावळमधून ठाकरेंचे उमेदवार देखील असल्याची शक्यता बळावली आहे. येत्या 30 डिसेंबर रोजी मातोश्रीवर हा पक्षप्रवेश पार पडणार आहे. संजोग वाघेरे हे मावळमधून लोकसभा निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. मागील वेळी त्यांनी जोरदार तयारी केली होती, पण ऐनवेळी उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे पुत्र पार्थ यांना उमेदवारी मिळाली. त्यामुळं वाघेरे यांना माघार घ्यावी लागली होती. आता महायुतीमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला जागा सुटण्याची शक्यता असल्यानं वाघेरे यांनी ठाकरे गटाच्या पर्यायाची चाचपणी सुरू केल्याचं दिसतंय. राष्ट्रवादीतील फुटीनंतर वाघेरे हे अजित पवार यांच्या गटात होते. त्यामुळे आता संजोग वाघेरे यांच्या ठाकरेसोबत जाण्यानं अजितदादांना धक्का बसण्याची शक्यता आहे. वाघेरे यांना ठाकरे गटाकडून मावळमधून उमेदवारी मिळणार असल्याचं सांगितलं जात आहे. त्यामुळे या प्रवेशामुळे मावळचं राजकारण चांगलंच ढवळून निघणार असल्याचं बोललं जात आहे. Bureau report, Maharashtra news 24.